नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 37 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस परिषद म्हणजे 2025 परिषद कोणत्या देशात होणार आहे? मोबाईल वर्ल्ड काँग्रेस 2025 परिषद कोणत्या देशात होणार आहे? प्रश्न पहा महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे स्पेन या देशामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जागतिक बुद्धिबळ महासंघाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कितव्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे? भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जागतिक बुद्धिबळ महासंघाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कितव्या स्थानावर त्याने झेप घेतलेली आहे? प्रश्न हा पण महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तिसऱ्या स्थानावर त्यांनी झेप घेतलेली आहे. कोणा मित्रांनो? ते डी गुकेश. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, रणजी करंडक स्पर्धा 2024 ते 2025 चे विजेते कोण पटकावलेले आहे? रणजी करंडक स्पर्धा 2024 ते 25 चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विदर्भ या संघाने पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, विदर्भ संघाने कितव्यांदा रणजी करंडक स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? विदर्भ संघाने कितव्यांदा रणजी करंडक स्पर्धेमध्ये विजेतेपद हे पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तिसऱ्यांदा हे विदर्भ याने म्हणजे रणजी क्रिकेटमध्ये करंडक स्पर्धेमध्ये तिसरे स्थान पटकावलेले आहे, म्हणजे तिसऱ्यांदा विजेतेपद हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, यंदाचा रणजी करंडक स्पर्धेत सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? यंदाचा रणजी करंडक स्पर्धेमध्ये सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यश राठोडला मिळालेला आहे. कोणता मिळाला आहे मित्रांनो पुरस्कार? सर्वोत्तम पुरस्कार मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, रणजी करंडक स्पर्धा 2024 ते 25 मध्ये सर्वाधिक 960 धावा कोणी केल्या आहेत? रणजी करंडक स्पर्धेमध्ये 2024 ते 25 मध्ये सर्वाधिक म्हणजे 960 धावा हे कोणी केलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यश राठोडने 9060 हे धावा रणजी करंडक या स्पर्धेमध्ये केलेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, हर्ष दुबे ने एका रणजी हंगामामध्ये सर्वाधिक किती विकेट घेण्याचा विक्रम हा केलेला आहे? हर्ष दुबेने एका रणजी हंगामामध्ये सर्वाधिक किती विकेट घेण्याचा विक्रम हा केलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 69 हा विकेट घेण्याचा विक्रम हा हर्षद दुबेने केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू विराट कोहलीने नुकतेच किती एकदिवसीय सामने खेळून पूर्ण केले आहेत? भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू विराट कोहलीने नुकतेच किती एकदिवसीय सामने खेळून पूर्ण केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 300 सामने खेळून हा विक्रम केलेला आहे. म्हणजे एक दिवसीय सामने त्याने खेळून हा विक्रम केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने हे लॉन्च केलेले आहे? पहा, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बंदरे आणि जलमार्ग या मैत्री ॲप म्हणजे या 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 मंत्रालयाने लॉन्च केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभमेळावा होणार आहे? महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी कोणत्या वर्षी कुंभमेळावा होणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2027 रोजी महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी कुंभमेळावा होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सोलिंगा आदिवासी जमात कोणत्या राज्याशी संबंधित आहे? सोलिंगा आदिवासी जमात ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कर्नाटक या राज्याशी सोलिंगा ही आदिवासी जमात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, भारताचा परकीय चलनसाठा किती अब्ज डॉलर्सवर पोहोचलेला आहे? भारताचा परकीय चलनसाठा किती अब्ज डॉलरवर पोहोचलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 640 डॉलरवर या पोहोचलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, 2024मध्ये कोणत्या देशाला सर्वाधिक पर्यटकांची भेट दिली आहे? 2024मध्ये कोणत्या देशाला सर्वाधिक पर्यटकांनी भेट दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फ्रान्स या देशाला सर्वाधिक पर्यटकांनी भेट दिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या विशेष हक्क समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या विशेष हक्क समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राम कदम यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणत्या देशाने नवे गोल्ड कार्ड योजना सुरू केलेली आहे? कोणत्या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अमेरिका या देशाने नवीन गोल्ड कार्ड ही योजना सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, जागतिक साखर उत्पादनात भारताचा किती टक्के वाटा आहे? जागतिक साखर उत्पादनात भारताचा किती टक्के वाटा आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20% हा वाटा भारताचा आहे. कशामध्ये मित्रांनो? जागतिक लेवलनुसार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, साऊथ आशिया बास्केट असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशाने नवीन बॉर्डरलाईन स्थापन केलेली आहे, म्हणजे स्थापित केलेली आहे? भारत आणि कोणत्या देशाने नवी बॉर्डरलाईन ही स्थापित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बांगलादेशने सुद्धा भारतासोबत भारताच्या याच्यानुसार बॉर्डरलाईन ही तयार केलेली आहे, म्हणजे भारत आणि बांगलादेश या देशांनी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राहुल कुल यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शक्तिकांत दास यांची पंतप्रधानांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवीन राम गुलाम यांची निवड मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, IPL 2024 स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? IPL 2024 स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स या संघाने IPL 2024चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, IPL 2024 स्पर्धेत कोणत्या फलंदाज ऑरेंज कपची मानकरी ठरलेला आहे? IPL 2024 स्पर्धेत कोणत्या फलंदाज म्हणजे ऑरेंज कपचा मानकरी ठरलेला आहे, म्हणजे कोणता फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विराट कोहली हा ऑरेंज कपचा मानकरी ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, 77वी जागतिक आरोग्य सभा कोठे आयोजित करण्यात आली आहे? 77वी जागतिक आरोग्य सभा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? प्रश्न पहा, हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जिनिव्हा या ठिकाणी. काय मित्रांनो? जिनिव्हा या ठिकाणी 77वी जागतिक आरोग्य परिषद भरवण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना 1867 रोजी कोणी केलेली आहे? प्रार्थना समाजाची स्थापना 1867 रोजी कोणी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 साली भारतीय राज्यघटना ही स्वीकारण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, let me say it now. काय मित्रांनो? Let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राकेश मारिया. काय मित्रांनो? राकेश मारिया हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेने नुकतेच कोणत्या रोगावर दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली आहे? जागतिक आरोग्य संघटनेने नुकत्याच कोणत्या रोगावर लसीला म्हणजे दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डेंग्यू या रोगासाठी दुसऱ्या लसीलाही मान्यता दिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे क्षेत्रफळाने म्हणजे राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजस्थान आहे. काय मित्रांनो? राजस्थान हे सर्वात क्षेत्रफळाने मोठे राज्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्षे असणे आवश्यक आहे? राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्षे असणे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 30 वर्षे. राज्यसभेचे सभासद होण्यासाठी 30 वर्षे हे वय लागणे हे आवश्यक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेले आहे? भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हिमाचल प्रदेश हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, फेसबुक या वेबसाईटचा जनक कोण आहे? फेसबुक या वेबसाईटचा जनक कोण आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मार्क झुकरबर्ग हा काय मित्रांनो फेसबुक या वेबसाईटचा जनक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, भारतीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये छोडो भारत हा ठराव स्वीकारण्यात आलेला आहे? भारतीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये छोडो भारत हा ठराव स्वीकारण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मुंबई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये कोणती क्रांतिकारकाची संघटना स्थापन केलेली आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये कोणती क्रांतिकारी संघटना ही स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अभिनव भारत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले मूकनायक हे वृत्तपत्र कोणत्या प्रकारचे होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले मूकनायक हे वृत्तपत्र कोणत्या प्रकारचे होते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पाक्षिक होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, अमर चित्रकथा हे लहान मुलांसाठी पुस्तक कोणी सुरू केलेले आहे? अमर चित्रकथा हे लहान मुलांसाठी पुस्तक कोणी सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अनंत पाई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, विज्ञानातील नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ कोण होते? विज्ञानातील नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय शास्त्रज्ञ कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चंद्रशेखर व्यंकटरमन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड कॅनिंग यांना म्हटले जाते. काय म्हटले जाते मित्रांनो? स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, लोकसभे व राज्यसभेत एकूण मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहेत? लोकसभेत व राज्यसभेत मिळून एकूण महाराष्ट्रातील किती सदस्य आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 67 हे दोन्ही लोकसभा आणि राज्यसभेचे मिळून सदस्य आहेत. किती आहेत मित्रांनो? 67 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, आईच्या कडेवर बाळ होते हे खालपैकी कोणत्या कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे? आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे षष्टी. काय मित्रांनो? षष्टी हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे आणि जीकेचे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.